डॉक्टर तायडे यांचं मिरॅकल मातोश्री हीलिंग अँड वेलनेस संस्थेतर्फे अनेक व्याधी आणि रोगांवर औषधांशिवाय उपचार शिबिरांचं आयोजन जी जे एज्युकेशन ठाणे येथे पार पडलं. कायरोप्रॅक्टिक ही औषधाशिवाय रुग्णांवर उपचार करण्याची थेरपी सध्या खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होते. याच अनुषंगानं रुग्णांना मोठ्या प्रमाणात डॉक्टर तायडे यांच्या वेलनेस सेंटरमधून फायदा होत आहे. या शिबिराला विविध ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात रुग्णांनी हजेरी लावून या थेरपीचा लाभ घेतला. या शिबिराचं उद्घाटन जी जे एज्युकेशन संस्थेचे चेअरमन गौतम गोसावी यांच्या हस्ते पार पडलं. तर या शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब चासकर, समता बहुउद्देशीय चॅरिटेबल अध्यक्ष बाबूराव वानखेडे आदीही उपस्थित होते. यावेळी डॉक्टर तायडे यांनी कायरोप्रॅक्टिक उपचार पद्धतीविषयी रुग्णांना मार्गदर्शन केलं.
एकोणीसशे पाचपासून हा जगामध्ये वापरला जातो क्रायरोप्रॅक्टिक आणि भारतामध्ये स्वातंत्र्य काळानंतर जे महात्मा गांधींच्या निसर्गोपचार केंद्रामध्ये पहिल्यांदा कायरोप्रॅक्टिक ही बाळकोजी भावे बाळकोजी भावे यांच्या भावासाठी, काय म्हणजे विनोबा भावेंचे भाऊ बाळकोजी भावे यांच्यासाठी हा वापरण्यात आला आणि उरळी कांचनला पुणे स्टेशनपासून पन्नास किलोमीटरवर त्या ठिकाणी वापरला गेला आणि तिथपासून ह्याची प्रचिती आणि प्रसार हा भारतात झालेला आहे. आणि आता याची जी काही उपचाराची जी पद्धत आहे की त्यामुळे साधारणतः तीन हजार ते पाच हजार पर सिटिंग एका वेळेचा खर्च असतो आणि त्यासाठी पंचवीस ते तीस मिनिटाची ही ट्रीटमेंट असते आणि आपण ही ट्रीटमेंट सर्वसामान्यांना मिळण्यासाठी कमीत कमी खर्चात दीड हजार रुपयामध्ये आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यामुळे ऑपरेशन्स, शस्त्रक्रिया आपण टाळू शकतो आणि आपल्या शरीरातील जे येणारं पुढे भविष्यात वेगवेगळ्या प्रकारचे व्याधी, रोग अजून निर्माण होणार आहे ते आपण स्टॉप करू शकतो. अशा पद्धतीचं क्रायरोप्रॅक्टिकच्या ट्रीटमेंटचं महत्त्व आहे.
कायरोप्रॅक्टिकमध्ये सर एक औषध असे दिले जातात का पेशंटला?
कायरोप्रॅक्टिकमध्ये औषधं असं नाही, फक्त आपल्या अन्नातून आपल्याला मिळणाऱ्या ज्या काही कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी आपण काही जसं की प्रोटीन्स, विटॅमिन्स, मिनरल्स असलेले जे काही अन्न आहे, फळं आहेत, याचा आपण त्यांना सजेशन देतो, मार्गदर्शन करतो की तुम्ही जसं की आता तुमचं हिमोग्लोबिन कमी झालं आहे तर तुम्ही भरपूर प्रमाणात बीट खा, डाळिंब खा, त्यामुळे तुमचं जे लाल रक्तकण आहेत ते वाढतील, हिमोग्लोबिन वाढेल, अशा पद्धतीचं आपण हे करतो. त्याच्यानंतर हळद आहारात जर आपण वाढवायला सांगतो, त्याच्यामुळे जे काही सल्फर आहे आणि प्रतिकारशक्ती निर्माण होण्यासाठी इवन आपण त्याच्यासाठी कॅन्सरसाठी त्याचा उपयोग करू शकतो, हृदयरोगासाठी करू शकतो. अशा वेगवेगळ्या व्याधींसाठी आपण वेगवेगळे घरातील म्हणजे वनस्पती औषधी यांचा आपण आहारामध्ये समावेश करा, अशा पद्धतीने आपण मार्गदर्शन करतो आणि त्याने लवकर पटापट फरक पडतो.
ॲलोपॅथी, आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी, त्याचबरोबर कायरोप्रॅक्टिक ह्या चौघांमध्ये तुम्हाला फरक काय जास्तीत जास्त जाणवतो?
तसे प्रत्येक व्या पॅथीमध्ये जसं आता इमर्जन्सीसाठी ॲलोपॅथिक ठीक आहे, परंतु ॲलोपॅथिकचा मेडिसिनचा एक साधारणतः एकवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान जर का सतत त्याचा मारा झाला तर त्याच्यापासून साईड इफेक्ट होतात. की जसं पॅरालिसिस झालेल्या पेशंटला आपण स्टिरॉईड दिलं जातं आणि त्याच्याने तो लवकर बरा होतो, परंतु त्याच्याने त्याला डायबिटीज होतो. बघा म्हणजे कशा पद्धतीने साईड इफेक्ट होतात. तसंच आयुर्वेदिक औषधी जे आहेत की काही शुद्ध नसेल तर त्यामुळे त्याला शरीरामध्ये जाणारे जे काही विषद्रव्य आहे अधिक प्रमाणात जातं आणि त्यापासून त्या व्यक्तीचा किडनी आणि हृदय डॅमेज होऊ शकतं आणि शेवटी स्ट्रोक येऊ शकतो. अशा पद्धतीचं ॲलोपॅथिक आणि आयुर्वेदापासून होणारे जे काही दुष्परिणाम आहेत हे आपण ज्ञात आहोत. सगळं सर्वसामान्यांनाही आज कळत आहे, कारण तसं प्रसारमाध्यमातून वारंवार याची आपल्याला जाणीव करून देण्यात येत आहे. आणि होमिओपॅथीच्या बाबतीत कसं आहे की होमिओपॅथीचा जो रिझल्ट आहे काय सगळ्याच रोगांमध्ये या सगळे काय उपयोगाला येत नाही आहे. ठराविक ठिका वेळेला ठराविक औषधाचा होणारा जो परिणाम आहे तो निश्चितच चांगला आहे, परंतु कायरोप्रॅक्टिक यामध्ये अत्यल्प आपण म्हणजे कुठलंही औषधाचा साईड इफेक्ट न घेता शरीरावर आपल्या ज्या पद्धतीने ट्रीटमेंट करून घेतो आणि आपण कायरोप्रॅक्टिकमुळे लवकर निरोगी होतो, हे शंभर टक्के खरं आहे.
ह्या माध्यमातून तुम्ही रुग्णांना काय आव्हान करू इच्छिता?
सर्वांनी जसं आपण योगाचं आपल्याला महत्त्व आहे त्याच पद्धतीने कायरोप्रॅक्टिक, सगळ्यांना योगामध्ये परफेक्ट होता येत नाही, तर त्या पद्धतीने कायरोप्रॅक्टिक हा आम्ही तुमच्यावर करतो आहे. काय आम्ही प्रशिक्षित असलेले डॉक्टर कायरोप्रॅक्टिकची ट्रीटमेंट ही रुग्णावर करतो आहे आणि त्यामुळे तो पटकन बरा होतो. आणि योगाचं स्वतःला ते करावं लागतं आणि स्वतःचं परफेक्शन हे प्रत्येकाला शारीरिक व्यंगामुळे जमतंच असं नाही आहे. काय हा त्यामधला ड्रॉबॅक आहे. करता कायरोप्रॅक्टिक करून घेणं हे अतिशय उत्तम आहे. शब्द आहे आणि हा ग्रीक देशामध्ये असलेल्या थेरपीपासून एकोणावीसशे पाचपासून याची थेरपी सुरू झालेली आहे. आणि कायरोप्रॅक्टिक म्हणजे आपल्या सांध्यांची, हाडांची जुळवाजुळव, म्हणजे त्याचा जो कुठे बाक आलेला असतो किंवा गॅप आलेला असतो, जसं गुडघ्यामध्ये गॅप तयार होतो आणि त्या ठिकाणी वंगण कमी होतं, सुकतं आणि त्याचे व्याधी निर्माण होतात. तर ज्या सांध्यामध्ये गॅप निर्माण होतो, सुकतं, त्या ठिकाणी आपल्याला कायरोप्रॅक्टिक केलं म्हणजे सांध्याची जुळवाजुळव केली की त्या ठिकाणचा तो व्याधी, त्या ठिकाणचं टॉक्झिन्स रिलीज होतं, विषद्रव्य निघून जातं आणि आपल्याला बरं वाटतं. हे जे दोन आहेत ना, हे पाय आहेत, हे दोन आहेत, हे हात आहेत, हे डोकं आणि बोट पूर्ण अवयव, अशा पद्धतीचं याचं शरीराची रचना. आणि त्यावर आता डायरेक्टली मी त्यांच्या जो दुखणा आहे त्या दुखणा आहे त्याच्यावर मी पॉईंट देऊन त्यांना त्या वेदना सहनच होऊ शकत नाही काय, तर त्यासाठी तो जो काही पार्ट आहे तर त्यांचे जे हात आणि पाय त्याला आपण पॉईंट दिल्यामुळे ते पूर्णतः संपूर्ण शरीरातून ते ॲटोमॅटिकली रिलीज होतात. आज त्यांना झोप ही शांत लागेल, उद्या सकाळी त्यांचं पोट साफ होईल व्यवस्थित. अशा पद्धतीचे हे हिलिंग झालं. अरे बाबा.
आता वेदना कमी आहे, तुम्हाला जाणवत होता.
थोडा कमी. तुम्ही असंच असं केलं तर थोडं बरं वाटतं. चला, thank you.
गेले दहा दिवस डायरियाने त्रस्त होतो. म्हणजे मी जसा गयेहून आलो, खाण्यापिण्यात फरक झाला असेल या समजुतीने मी चाल ढकल केली आणि बुद्धावर विश्वास, तिकडनं जे ज्ञान घेतलं थोडंफार, म्हटलं बघूया बुद्ध काय आपली परीक्षा घेतो. मन पण जरा सावटच असतं, म्हणून मी म्हटलं बघूया बुद्ध काय आपल्याला असंच मारतो औषधाशिवाय का जगवतो. या प्रमाणात मी पंधरा दिवस घालवले हो मूर्खासारखे. अर्थात ज्ञान पाहिजेच, विज्ञानाशिवाय प्रगती नाही, मूर्खासारखं वागून चालत नाही. तर मी पंधरा दिवस घालवले अंगावर आणि पाण्यासारखी धारणा मला. पाच वेळा मी संडासला जायचो. बायको कंटाळली, मुलं कंटाळले, अरे पप्पा चला डॉक्टरकडे चला. नाही म्हटलं मी नाही जाणार, मी ती उप विपश्यना करेल. विपश्यना करता करता विपश्यना मन तर लागलं पाहिजे, मनच अस्वस्थ असल्यावर लागत नाही. आणि तशा प्रकारात मी जवळजवळ पंधरा दिवस घालवले. परवा आमच्याकडे परिहार डॉक्टर आहेत, आमचे कांबळे साहेब, गेलो, त्यांनी मला सलाईन लावलं, मस्त ते काय मल्टीनॅशनल काय ते टॉनिक वगैरे टाकलं आणि थोडासा फरक पडला. परवाची गोष्ट, त्यांच्या गोळ्या मला आता चालू आहेत आणि गोळ्या चालू, थोडासा फरक पडला. नंतर इकडे मला हा निरोप आला, इकडे यायला पाहिजे. आणि तायडे साहेबांचं जे हिलिंगवर जरा मला आवडत होतं म्हणून मी आलो आलो आणि इकडे तर अगदी चकितच झालो.
की विज्ञान हे किती श्रेष्ठ असतं आणि तोच तो बुद्धांचा धर्म आहे. त्याने विज्ञानावरच तर आपल्याला प्रगती करायला लावली. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून तुम्ही खड्ड्यात जाताय. इथे सगळी आपलीच मंडळी म्हणून बुद्ध आपल्याला माहिती आहे, बाबासाहेबही माहिती आहे, अंधश्रद्धाही माहिती आहे. खरं म्हणजे इतर समाजाने इथे यायला पाहिजे.
नाव काय तुमचं?
नागनाथ सोरटे, नागनाथ भीमराव सोरटे, राहणार पारसिक नगर, खारेगाव, कळवा. माझे पायाला, हाताला मुंग्या येतात, पाय सुजतात माझे, पाय वगैरे सुजतात माझे आणि त्रास होतो. आत्ता जरा थोडं ट्रीटमेंट केल्यामुळं थोडं पायाला मुंग्या यायच्या थोडं कम झालेलं आहे आणि हात वगैरे जरा दुखत होते, ते लूज झाला आणि नॉर्मल झालं.
अच्छा, किती किती दिवसापासून हा त्रास आहे तुम्हाला?
हा मला खूप दिवसापासून त्रास आहे आणि आता हे बोटं वगैरे हाताचे दुखायचे, आता हे पंधरा दिवसापासून त्रास चालू झाला.
ठीक.